नमस्कार मंडळी, सध्या देशात वन नेशन वन इलेक्शन याची जोरदार चर्चा सुरू झालेली आहे. पंतप्रधान narendramodi यांनी देशात सर्व राज्यामध्ये एकत्र निवडणुका घेण्यात याव्यात यासाठी जी कोविंद समिती नेमली होती आणि त्या समितीने आपला अहवाल दिला. तो अहवाल केंद्रीय मंत्रिमंडळाने स्वीकारलाय. म्हणजे थोडक्यात वन नेशन वन इलेक्शन हा प्रस्ताव केंद्रीय मंत्रिमंडळात पास संमत झालेला आहे आणि त्यामुळे संपूर्ण देशामध्ये त्याबद्दल चर्चा होऊ लागलेली आहे. अनेक जण अर्थातच मोदींच्या या निर्णयाच्या फेवरमध्ये आहेत, तर जे सातत्याने मोदींना विरोध करतात त्यांच्या दृष्टीने मोदींवर टीका करण्यासाठी अजून एक त्यांना हत्यार मिळालेलं आहे आणि हे काही आपण रोखू शकत नाही, हे होतच राहणार आहे. कारण मोदी एखादी गोष्ट करतात म्हणजे ती चूकच असते हे या लोकांनी अगोदरच डोक्यात फिट्ट केलेलं आहे आणि त्यामुळे ते त्याच्यावर टिप्पणी करणार, टीका करणार हे स्वाभाविकच आहे. पण मित्रांनो, मागच्या काही महिन्यांमध्ये, वर्षांमध्ये घटनातज्ञ म्हणून पुढे आलेले ulhasbapat यांनी देखील यावरून मोदी सरकारवर आणि मोदींवर टीका केली. ulhasbapat म्हणतात की आतापर्यंत चौ अकरा निवडणूक आयुक्त झाले आणि त्यांनी अशा प्रकारे एकाच वेळेस सर्व अठ्ठावीस राज्यांमध्ये निवडणुका घेता येणार नाहीत असं सांगितलेलं आहे. या पुढे जाऊन ulhasbapat म्हणतात की मोदींनी जरा तज्ज्ञांचा सल्ला घेत जावा. आता मित्रांनो, एक गोष्ट लक्षात ठेवली पाहिजे की ही जी समिती स्थापन करण्यात आली, जी कोविंद समिती, या समितीने अनेक घटना तज्ज्ञांशी चर्चा केली आणि त्यानंतरच आपला अहवाल दिलेला आहे आणि तो अहवाल वन नेशन वन इलेक्शनच्या फेवरचा अहवाल की हो, असं होऊ शकतं. पण मित्रांनो, ulhasbapat यांना असं वाटतं की मोदींनी घटना तज्ज्ञांचा सल्ला घ्यावा. आता हे घटना तज्ज्ञ म्हणजे कोण असा प्रश्न तुम्हा आम्हा सगळ्यांना पडणं स्वाभाविक आहे. आता मोदींनी ulhasbapat यांचा सल्ला घेतला नाही म्हणून त्यांना वाईट वाटलं का? कारण महाराष्ट्रातल्या मीडियाच्या दृष्टीने, मराठी मीडियाच्या दृष्टीने घटना तज्ज्ञ म्हणजे एकच ulhasbapat, आणि त्यांचा सल्ला घेतला नाही मोदींनी म्हणजे ती गोष्ट चुकीचीच असणार. म्हणजे प्रश्न असा आहे की ulhasbapat हे ज्या वेळेस म्हणतात की तज्ज्ञांचा सल्ला घेत जावा, त्यावेळेस तज्ज्ञ म्हणून ulhasbapat यांना कोण अपेक्षित असतं? कारण ही जी समिती आहे ती देखील तज्ज्ञांशी बोलली. हा, ही गोष्ट वेगळी की ते उल्हास बापटांशी बोलले नाही, पण ulhasbapat म्हणजेच केवळ घटनातज्ञ नव्हेत ना. या देशात अनेक घटनातज्ञ आहेत आणि ते घटनातज्ञ आपलं काम अगदी चोख करत असतात. ते टीव्हीवर येत नाही, पण ते आपलं काम चोख करत असतात. मात्र ulhasbapat यांना ते घटनातज्ञ दिसत नाहीत का, असाही प्रश्न निर्माण होतो. किंवा घटनातज्ञ म्हणजे मीच, मग माझा सल्ला का घेतला गेला नाही, असं ulhasbapat यांना अप्रत्यक्षरित्या सुचवायचं आहे का? असो, आता हे केवळ उल्हास बापटच सांगू शकते. मंडळी, तुम्हाला आठवतंय ज्या वेळेस सोळा आमदारांच्या अपात्रतेचा प्रश्न आला त्यावेळेस ulhasbapat प्रामुख्याने मराठी वृत्तवाहिन्यांवर दिसायचे आणि त्यांनी काय सांगितलं की हे सोळाच्या सोळा आमदार अपात्र ठरणार, राज्यातलं महायुतीचं सरकार कोसळणार, हे ulhasbapat यांनी भाकीत केलं होतं. आणि ते भाग त्या भाकिताचं काय झालं हे आपण पाहतोच आहोत. यावेळेस ulhasbapat यांनी भाकीत केलेलं आहे की हे जे विधेयक one nation one election one इलेक्शनचं विधेयक हे संमत होणारच नाही, ते पासच होणार नाही, कारण ते घटनाबाह्य असं विधेयक आहे. आहे की नाही गंमत मित्रांनो? जर असं विधेयक संमतच होणार नाही तर जी कोविंद ही जी समिती आहे त्या समितीला हे कळलं नाही का? हा, त्या समितीने ulhasbapat यांचा सल्ला घेतला नसावा आणि त्याचं वाईट कदाचित ulhasbapat यांना वाटत असेल आणि त्यामुळे ulhasbapat हे प्रचंड नाराज आणि संतप्त झालेले आणि त्यांनी सरळ शापच देऊन टाकला. पण ulhasbapat यांचा शाप हा किती पॉवरफुल असतो हे आपण सोळा आमदारांच्या अपात्रतेबाबतच्या प्रश्नावर पाहिलं होतं. आज देशाला एकाच वेळेस निवडणुकीची गरज आहे, कारण संपूर्ण देशात वर्षभर कुठे ना कुठेतरी निवडणुका सुरू असतात आणि त्या निवडणुका, त्याची आचारसंहिता आणि त्यामुळे एकंदरीत विकासाला खीळ बसते, कारण आचारसंहिता झाल्यावर विकास कामं करता येत नाहीत आणि मग ती खीळ बसते. आणि याचा विचार करून narendramodi यांनी हे वन नेशन वन इलेक्शन घेता येईल का याची चाचपणी करण्यासाठी कोविंद समिती स्थापन केली आणि तिने तो अहवाल दिला जो मोदींना पटला आणि म्हणून त्यांनी केंद्रीय मंत्रिमंडळात मांडला आणि तिथेही तो संमत झाला. आता केंद्रीय मंत्रिमंडळात केवळ भाजप नाहीये, त्यांचे मित्रपक्ष आहेत आणि तेही मित्रपक्ष यासाठी राजी झालेले आहेत. असं असताना उल्हास बापटांना मात्र वाटतंय की हे घटनाबाह्य आहे, हे टिकणार नाही, हे संसदेत मांडता आलं किंवा मांडलं तरीही ते घटनेच्या आधारावर टिकणार नाही. आता मित्रांनो, मला एक प्रश्न पडतो की ulhasbapat हे निश्चित घटनातज्ञ आहेत का? कारण त्याच मुलाखतीत म्हणजे ulhasbapat यांनी एका वृत्तवाहिनीला ही मुलाखत दिलेली आहे त्यांची, त्याच मुलाखतीत म्हणतात की पंतप्रधान narendramodi हे सरन्यायाधीश चंद्रचूड यांच्या घरी गणपतीला गेले, पण तो गणपती मात्र केजरीवाल यांना पावला. आहे की नाही गंमत? आता गणपती पावतो, नवसाला पावतो, हे कुठे घटनेत लिहिलेलं आहे का? नाही. पण उल्हास बापटांना मात्र तिथे घटना दिसली. असो, तो त्यांचा प्रश्न आहे. मुद्दा असा आहे की वन नेशन वन इलेक्शन हे ही आता या देशात काळाची गरज झालेली आहे आणि त्या अनुषंगाने सगळ्या गोष्टीचा सारासार विचार करून मोदी सरकारने हा अहवाल स्वीकारलेला आहे. आता त्याचं विधेयकात रूपांतर होईल आणि ते संसदेत मांडण्यात येईल आणि मग त्याच्यावर चर्चा होईल. पण हे निवड ही निवडणूक एकाच वेळी संपूर्ण देशभरात व्हावी ही काळाची गरज झालेली आहे. मंडळी, ज्या वेळेस मोदी सरकार आलं, जे भाजपचं सरकार आलं दोन हजार चौदा मध्ये, त्यावेळेस तीनशे सत्तर कलम रद्द करू असं आश्वासन भाजपने दिलं होतं आणि त्यावेळेस ulhasbapat यांच्या सकट सगळ्या घटनातज्ञांनी, विशेषतः जे मोदींच्या विरोधात आहेत अशा सगळ्या घटनातज्ञांनी तीनशे सत्तर कलम हटवता येणार नाही असं सांगितलं होतं. पण त्या लोकांना मोदींच्या क्षमतेबद्दल काही कळलेलंच नाही.
आणि म्हणून त्यांनी सरळ मोदींना चॅलेंज करून टाकलं की तुम्हाला तीनशे सत्तर कलम रद्द करता येणार नाही. आणि ते narendramodi यांनी रद्द करून दाखवलं मित्रांनो, रद्द करून दाखवलं. आणि त्यामुळे ulhasbapat किंवा त्यांच्यासारख्या घटना तज्ज्ञांना असं वाटत असेल की वन नेशन वन इलेक्शन हे या देशात शक्य नाही, तर तो त्यांचा भ्रम आहे. कारण जोपर्यंत मोदी आहेत तोपर्यंत अशा गोष्टी निश्चित होणार आणि याची खात्री देशातल्या सर्वसामान्य जनतेला आहे. पण सर्वसामान्य जनता म्हणजे घटनातज्ञ नव्हेत आणि त्यामुळे त्यांना वेगळंच काही दिसत असतं आणि त्या नंदनवनात ते फिरत असतात. असो मंडळी, तुर्तास इथे थांबतो. आपल्याला हा व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, lakshyavedhला सबस्क्राईब करा. मी abamalkar आपली रजा घेतो. धन्यवाद.